सातारा शहरातल्या चौघांना खोडसाळपणा चांगलाच अंगाशी आलाय. त्यांनी रविवारी पेठेतल्या महिलांच्या शौचालयात पुतळा ठेवला होता. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. या घटनेची दखल महिला आयोगानेही घेतली होती. सातारा पोलिसांनी तपासाची चक्र जलद गतीनं फिरवून या प्रकरणाचा छडा लावलाय. या प्रकरणी चौघांना ताब्यातही घेण्यात आले. पाहूया याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
या दृश्यानं साताऱ्यामध्ये खळबळ माजली होती. वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर या परिसरात काळाकुट्ट अंधार पडला. या अंधारात महिलांच्या सार्वजनिक शौचालयात हा पुतळा ठेवण्यात आला होता आणि त्यामुळे परिसरातील महिलांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. आता हा खोडसाळपणा करणाऱ्यांची ओळखही पटली आहे. सातारा पोलिसांनी त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवलाय. 4 आरोपींमध्ये एका महिलेचा आणि अल्पवयीन मुलाचा समावेश आहे.
दिनांक 24/12/23 चे रात्री म्हणजे रविवारच्या रात्री कोणीतरी अज्ञात इसमांनी लोणार गल्ली रविवार पेठ येथे सार्वजनिक शौचालय यामध्ये कोणीतरी एका महिलेचा पुतळा ठेवून त्या ठिकाणी सार्वजनिक उपद्रव किंवा त्या ठिकाणी थोडंसं भीतीचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला होता. त्याबाबत दुसऱ्या दिवशी बऱ्याच बातम्या आल्या किंवा काही ठिकाणी मीडियामध्ये पण काही बातम्या आल्या त्याच्यामध्ये. त्या अनुषंगाने आम्ही त्याचा तपास केला. त्या तपास केल्यानंतर ती घटना आम्हाला उघडकीस आणण्यामध्ये यश आलेलं आहे. त्याच्यामध्ये 3 इसम त्याच्यामध्ये सहभागी असल्याचं दिसून आलेलं आहे. आम्ही त्यांना ताब्यात घेतलेलं आहे
परिसरात भीतीचं वातावरण पसरवणाऱ्या या घटनेची दखल थेट महिला आयोगानं घेतली. हा खोडसाळपणा करणाऱ्यांविरोधात कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. सातारा पोलिसांनी सुद्धा वेळ न दवडता तत्काळ तपासाला सुरुवात केली आणि भीती पसरवण्याच्या उद्देशानं केलेला हा उपद्व्याप आरोपींच्या चांगलाच अंगाशी आलाय. ते नेमकेच कायद्याच्या कचाट्यात सापडलेत. असे कृत्य करून राक्षसी आनंद घेणाऱ्यांची गय केली जाणार नाही अशा शब्दात सातारा पोलिसांनी तंबी दिली आहे.
आणि त्यांच्या आम्ही कायदेशीर कठोर कारवाई करत आहोत. अशा पद्धतीचे प्रकार करणे हा सार्वजनिक उपद्रव आहे आणि असं जर यानंतर कोणी करायचा प्रयत्न केला तर त्याच्यावर आणखी आम्ही कठोर कारवाई करणार आहोत. तर असा कोणी जर प्रयत्न करणार किंवा करत असेल तर त्याला सातारा शहर पोलीस किंवा सातारा पोलीस सोडणार नाही, हे आपल्या माध्यमातून आम्हाला सांगायचं आहे.
या पुतळा प्रकरणावरून पडदा उठल्यामुळे सुरू असलेल्या उलटसुलट चर्चांवर विराम लागलाय. याची पुनरावृत्ती भविष्यात होऊ नये असा विचार प्रत्येकानं करायला हवा, कारण क्षणिक आनंदासाठी केलेली एखादी कृती एखाद्याच्या जीवावर बेतण्याची शक्यता सुद्धा नाकारली जात नाही. साताऱ्याहून साई सावंतसह रशीद इनामदार, pudhari news.